नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय crime story teller one Marathi YouTube channel. आज आपण बोलणार आहोत एका अशा घटनेबद्दल ज्याने मध्य प्रदेशातच नव्हे तर संपूर्ण देशात धक्का बसला आहे. एका तरुण मॉडेलचा मृत्यू, संशयास्पद परिस्थिती, वेदनादायक जखमा आणि अनेक प्रश्न. ही आहे सत्तावीस वर्षीय मॉडेल खुशबू अहीरवार उर्फ खुशी वर्मा हिची कहाणी. या कहाणीमध्ये आहे सस्पेन्स, गुन्हा, संशय, नातेसंबंध आणि एक धक्कादायक शेवट. मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील जन्मलेली खुशबू लहानपणापासूनच काहीतरी मोठं करायचं स्वप्न पाहत होती. भोपाळमध्ये येऊन तिने मॉडेलिंग सुरू केलं, छोट्या मोठ्या फॅशन शूट्स करत होती आणि सोशल मीडियावर तिची प्रचंड सक्रियता होती. हळूहळू खुशबू ओळख मिळवू लागली, परंतु कोणाला माहीत होतं की या ग्लॅमरच्या दुनियेमध्ये एक अंधार वाढत चालला आहे. पुढे तिच्या आयुष्यात एका नात्याची सुरुवात होते की तो नक्की एक सापळा असतो. चला तर जाणून घेऊया. कुटुंबाच्या म्हणण्यानुसार काही महिन्यांपूर्वी खुशबूची भेट झाली कासिम अहमद नावाच्या तरुणाशी. मात्र सुरुवातीला त्याने आपले नाव राहुल असे सांगितले होते. ते बोलू लागले, संपर्क वाढला आणि मग एक दिवस दोघे उज्जैनच्या सहलीला निघाले. परंतु ही सहल आनंदाची नव्हे तर एक भयानक अध्यायाची सुरुवात बनली. तिथून परतीचा प्रवास सुरू होतो जो कधीच झाला नाही. खुशबूच्या आईने सांगितले की कासिमने तिला फोन करून सांगितले होते की काळजी करू नका, आम्ही लवकरच परत येतो. परंतु काही तासांनी आलेली बातमी कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त करून गेली. भोपाळमध्ये खुशबू संशयास्पद अवस्थेत मृत अवस्थेत आढळली. पोलीस सूत्रांनी सांगितले की पोस्टमार्टममध्ये कमरेवर बेल्टच्या खुणा तसेच डोक्यावर व चेहऱ्यावर खोल जखमा आढळल्या. फक्त एवढेच नव्हे तर खुशबूच्या मानेला, हाताला आणि शरीरभर निळे हिरवे डाग असल्याचे सांगितले जाते. कुटुंबाचा आरोप आहे की हे प्रेम प्रकरण नव्हे तर हे जबरदस्ती, छळ आणि हल्ल्याचे प्रकरण आहे. त्यांचा असा दावा आहे की कासिम आणि त्याच्या काही मित्रांनी खुशबूवर दबाव टाकला, तिला धर्मांतरासाठी भाग पाडले आणि शेवटी तिच्यावर हल्ला केला. दरम्यान पोलिसांनी कासिम अहमदला ताब्यात घेतले आहे, परंतु तो काहीही उघड करत नाही आहे. या प्रकरणात पोलीस पुढील पुरावे तपासत आहे, जसे C C T V footage, mobile location, call records, वैद्यकीय अहवाल आणि गुन्ह्याच्या जागेवरील क्लूज. आणि पोलीस हेही तपासत आहेत की ही घटना केवळ नात्यातील वादातून घडली आहे का, की यामागे खरोखर हल्ला, जबरदस्ती, धर्मांतर आणि हिंसा आणि अजून काहीतरी या प्रकरणात सामील आहे का. कुटुंबाची एकच मागणी आहे, या घटनेचा त्यांना न्याय हवा आणि निष्पाप तपास हवा. अजूनही काही अनुत्तरित प्रश्न आहेत, जसे उज्जैनच्या ट्रिपमध्ये काय घडले, खुशबूच्या शरीरावर एवढ्या गंभीर जखमा का आल्या, तिला मारहाण कोणी केली, कासिमच एकटा जबाबदार आहे की इतरही सहभागी होते, धर्मांतराचा दबाव हा आरोप खरा की फक्त संशय? या सर्व प्रश्नांची उत्तरं आता तपास पूर्ण झाल्यावरच मिळणार. परंतु एक गोष्ट नक्की, सत्तावीस वर्षाची एक स्वप्न पाहणारी मुलगी जगू शकली नाही आणि तिच्या कुटुंबाच्या डोळ्यात आजही एकच प्रश्न आहे.